नमस्कार, मी प्रदीप लोखंडे. आज बोल भिडूमध्ये तुम्ही मला बुकमार्कमध्ये बोलवल्याबद्दल मी तुमचा नम्र आभारी आहे. तसा मी फार मोठा वाचक नाही, पण मागच्या 12-13 वर्षापासून मी सोकॉल्ड वाचन संस्कृतीवरती काम करतोय. तर मला त्यात जे काय जाणवलं ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो आणि मग पुस्तकांवरती येऊयात आपण. हा शहाणपणा नाही, फक्त मी किंवा ॲडवाईसही देत नाही आहे मी कोणाला. मी जे अनुभवलं, मी जे पाहिलं आणि त्यातल्या त्यात ग्रामीण भागात पाहिलं, सेमी ग्रामीण भागात पाहिलं, ते आपल्यापुढे मांडतोय. एक निगेटिव्हिटी फार आली की कुणी वाचतच नाही. एवढं जरी आपण बोलायचं कमी केलं तरी भरपूर फायदा होईल असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे काय झालं आहे, आणि दुसरं जे आपण सारखं बोलतो, मोबाईलमुळे असं झालं, टीव्हीमुळे तसं झालं, ह्याच्यामुळे, त्याला दोष देऊन काहीही होणार नाही आहे. आपल्याला बघावं लागणार आहे की त्याच्यावर मात कशी करता येईल. मात होणार नाही आहे, पण सारखा त्याला कर्स करून त्याला दोष देऊन आपण त्याच्यामागे दडतोय का असं मला कधी कधी वाटतं. पण ना वाचन संस्कृती मेली आहे ना मरणार आहे, ह्याच्या आकडेवारीसहित तुम्हाला कधीतरी मी सगळं सांगू शकतो, कारण आम्ही ती संस्कृती ग्रामीण भागामध्ये भारतभर चालवतोय, फक्त महाराष्ट्र वगैरे नाही, भारतभर चालवतोय. आपण आता बुकमार्कविषयी बोलूयात. वाचन आणि शिक्षण ह्याला पण आपण बऱ्याच वेळेला जोडलंय, कारण नसता तर त्याला दोन वेगळ्या गोष्टी आहेत, त्या पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. शिक्षण म्हणजे ॲक्च्युली ना आपल्याकडे आता एकदा सांगितलं गेलं पाहिजे, शिक्षण म्हणजे स्वतःचा शोध घेणे हे शिकवलं पाहिजे. आणि वाचन म्हणजे मग त्यात आनंद आहे, त्यात रिलॅक्सेशन आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला मला नॉलेजच मिळेल असं पण नसतं आणि नको पण आहे, अडकू पण नका त्याच्यात. ती चार वाक्य त्यातले तुमच्या दृष्टिकोनातून तुम्ही केलेलं ॲनालिसिस हे तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. मी फार वाचलं नाही पण वाचलंय, वाचतो आणि वाचणार आहे. आणि एक प्रयत्न करतोय की वाचन संस्कृती जिवंत राहण्यासाठी 7 ते 13च्या वयाच्या विद्यार्थ्यांपर्यंत आणि विद्यार्थिनींपर्यंत कसं पुस्तक नेता येईल असा प्रयत्न करतो. तर एका पहिल्या पुस्तकाविषयी आपण बोलूयात की ज्याचा माझ्यावरती भयंकर प्रभाव झाला. हे मी कधीतरी 12-15 वर्षापूर्वी पुस्तक वाचलं असेल. त्या पुस्तकाचं नाव आहे badalta bharat, भानू काळेंचं पुस्तक आहे. आणि आणि त्यांनी फार छान लिहिलं आहे, पूर्ण भारतातल्या, कर्नाटका लिहिलेलं आहे, ते तामिळनाडू, सगळ्या राज्यांतल्या विषयी थोडी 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 अशी माहिती लिहिलेली आहे. त्यातलं आसाममधला एक चॅप्टर वाचताना मला इतकं इंटरेस्टिंग माहिती मिळाली की आसाममध्ये त्यावेळेला 60 ते 70 एअर स्ट्रिप्स होत्या. आता किती जणांना हे माहिती असेल? सो मला स्वतःला वाटायचं की मला तर मी भारतभरात एवढा फिरतो, ग्रामीण भाग मी एवढा बघितलेला आहे, मला तर सगळं माहिती आहे. माझ्यासाठी शॉकिंग होतं ते. छान वाटलं, छान वाटलं. तर बघा, म्हणजे वाचन म्हणजे काय नुसतं प्रत्येक वेळेला बौद्धिक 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 असं नसतं. तुम्हाला डायरेक्शन देण्यासाठी फार मोठा फायदा होतो. तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे, डायव्हर्सिटी जे म्हणतो आपण या देशामध्ये ती खरोखर आहे सगळीकडं, त्यातली आपल्याला 2-5% माहिती आहे आणि ती आपण माहिती करून घेतली पाहिजे. तर माझं विनंती राहील की जेव्हाही जसाही शक्य होईल तसं हे पुस्तक निश्चित वाचा. दुसरं जे पुस्तकाचा माझ्यावरती प्रभाव आणला, हा 3-4 वर्षापूर्वीचं पुस्तक आहे. संदीप वासलेकर एकदा मला भेटले. डॉक्टर is भयंकरच माणूस, जग आणि माझं ग्रामीण, असा मी तासनतास गप्पा मारल्या. आणि बघा हा कसं असतं, तुम्ही जर चांगलं काम करत असाल, एक दिवस त्यांनी सांगितलं, प्रदीप मी तुला 1 लाख रुपयाची पुस्तकं पाठवते. त्यांनी मला पुस्तकं पाठवलं. हे मी पहिल्यांदा वाचलं पुस्तक. माझं असं प्रामाणिक मत आहे, हे पुस्तक महाराष्ट्रातील सर्व तरुणांनी वाचलंच पाहिजे. च च आणि च. मी ह्या पुस्तकाचा डिस्ट्रीब्युटर नाही, मी पुस्तकाचा ब्रँड अँबॅसेडर नाही, पण वाचलं पाहिजे. मी परत परत सांगतो, हे एक पुस्तक वर्षभर वाचा, पण वाचाच, ही माझी विनंती राहील. बरीच आहेत पुस्तकं, पण आता माझ्यापुढे मला आता घरात जी 5-6 सापडली ती तुमच्यापुढे मांडतोय. ह्यांच्याविषयी सांगायची आवश्यकता नाही. डेंजरसली ऑप्टिमिस्टिक पर्सन आहे आणि मी स्वतःला पण डेंजरसली ऑप्टिमिस्टिक समजतो. माझा कुठलेही तुम्ही ड्राईव्ह बघा, कुठल्याही टेडेक्स बघा, काही जे बघा, त्यात मी अतिशय सांगतो की कशामुळे झालं, ह्यांना मी अभ्यास केला थोडा. आणि ह्यांचं एक गोष्ट अतिशय मला जी काही पटली ती सांगतो तुम्हाला. ते म्हणतात की प्रत्येक वेळेलाच आपण परदेशातल्या लोकांना कॉपी नाही केलं पाहिजेत, आपल्या इथे ज्या गोष्टी आहेत त्या काय आहेत आणि त्यातून आपल्याला कशी दिशा मिळू शकते ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने तुम्हाला दिलेलं. कॉन्फिडन्स येतो तरुणांना, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने कॉन्फिडन्स येतो. आपण ना बऱ्याच वेळेला फेन्सवर असतो, एखादा उत्कृष्ट विचार आपल्या डोक्यात असतो पण तो पुढे जात नाही, कारण त्यावेळेला तुम्हाला जे डायरेक्शन लागतं त्या कुठल्या तरी पुस्तकातल्या एका वाक्यातनं, एका पॅरेग्राफमधनं तुम्हाला मिळू शकतं. आणि माझी विनंती राहील की हे पण तुम्ही पुस्तक वाचलं पाहिजे. ह्या पुस्तक मी शासनाबरोबर काम करत नाही फार, पण माझं असं मत आहे, जर शासनाला जर काही करायचं असेल वाचन संस्कृतीविषयी तर महाराष्ट्रातल्या ज्यांच्या घरात 7 ते 13 वर्षाची मुली किंवा मुलं आहेत त्या प्रत्येक घरामध्ये हे पुस्तक गेलं पाहिजे, प्रत्येक घरात. आणि त्या मुलांबरोबर त्यांच्या आईवडिलांनी पण हे पुस्तक वाचलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. प्रत्येक घरात गेलं पाहिजे, मग ते ग्रामीण असो, शहर असो, श्रीमंत असो, गरीब असो, शिकलेला असो, न शिकलेला असो, इतकं महत्त्वाचं पुस्तक आहे. कारण त्या ज्या सवयी आहेत त्या त्या वयातच लागतात. आणि जर तुम्ही अतिशय म्हणजे हे 2-3 उदाहरणं सांगतो तुम्हाला मी. आपण दर वेळेला एक घरात शिकवलं जातं, एक गडबडीचा भाग आहे तो नंतर बोलू आपण, की झोपून उठल्यानंतर तुमच्या पांघरुणाची तुम्ही घडी घाला. तुम्ही म्हणाल एवढं काय मोठं आहे का त्याच्यात? हो, ती जी सवय आहे ती आयुष्यभर पुरती. फक्त आपण दात घासा सकाळी आणि हे करा, ह्याच्यापेक्षा या छोट्या छोट्या ज्या आहेत ह्यांनी अतिशय चांगल्या सवयीचं अतिशय उत्कृष्ट पद्धतीने एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. आयांनी तर वाचावंच, वडिलांनी प्रयत्न करावा वाचायचा, आणि विद्यार्थ्यांकडनं आणि त्या ॲप्रोप्रिएट वयातल्या विद्यार्थ्यांकडनं त्यांनी वाचून घ्यावं अशी मी माझी विनंती राहील. एक माझे मित्र आहेत, ते सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे, जयराज साळगावकर हे नाव आहे त्यांचं, कालनिर्णयचे हे. आणि दुसरे आहेत धनंजय मुंगळे. ह्या एका ग्रुपमध्ये मोठे लोक आहेत ती सगळी. तर एकदा मी असंच त्यांना शहाणपणा करून विचारलं, काय वाचलं पाहिजे मी? तर म्हणले तू दुर्गा भागवत वाच. अरे बापरे! आणि जेव्हा मी दुर्गा भागवत वाचायला घेतलं, माझ्या आवाक्याच्या बाहेरचं होतं. मी अगदी स्पष्ट सांगतो, माझ्या आवाक्याच्या बाहेरचं होतं. कारण त्याला तो तसा त्या उंचीचा वाचक लागतो. म्हणजे आपण नाही असं मला कोणालाही म्हणायचं नाही, मी फक्त माझ्याविषयी बोलतो याच्यात. पण मग नंतर मला हे एक पुस्तक हातात आलं आणि त्यांचा सगळा जो <laughs> एक वेगवेगळे त्यांनी भयंकर जे काही लिहिलेलं आहे त्याचं ना सारांश ह्याच्यात लिहिलेला आहे. मग ते पुस्तक मला त्यांनी पाठवलं आणि हे वाचल्यानंतर दुर्गाबाईंविषयी आदर तो होताच, भयंकर आदर होता, तो इतका उंचीवर गेला की काही विचारू नका. तर ज्याच्या ज्याच्या जशा जशा आवडी आहेत त्या त्याप्रमाणे त्यांनी ते पुस्तक वाचावं, पण एकदा दुर्गा भागवत पण वाचावं असं मला वाटतं. sudha murthy, थैलीभर गोष्टी पण वाचल्यात मी, हे पण वाचलंय मी. ह्याचं कारण सांगतो तुम्हाला का मला आवडली माझ्या दृष्टिकोनातून. छोटी स्टोरी आणि रिलेट करते तुम्हाला, डायरेक्टली रिलेट करते. आणि जेव्हा तुम्हाला रिलेट करते कुठल्या तरी अँगलनी तुम्हाला रिलेट करते, कारण आपल्याला पहिल्यांदा sudha murthy म्हणलं की घाबरायला होतं, अरे बाप रे ते एवढ्या श्रीमंत, ते असं ते, नाही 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 नाही. त्यांनी अचूक निदान करून काय कनेक्ट होईल, आणि फक्त महिलांसाठी असं नाही आहे याच्यात, सगळ्या टाईप इतक्या उत्कृष्ट आहे त्यांची दोन्ही पुस्तकं आहेत, थैलीभर गोष्टी पण आणि माणसांच्या गोष्टी, हेही जरूर वाचावं असं माझं मत आहे. आता त्याचबरोबर मी नेहमी म्हणतो, हे पुस्तकं तर वाचा, पण आपण न्यूजपेपरमधले एडिट पण वाचले पाहिजेत, जे आवडतं ते तरी कमी एडिट वाचलं पाहिजे. त्याचबरोबर काही निश्चित चरित्र वाचली पाहिजेत, आपली आवड असणारी तरी वाचली पाहिजेत. असं समजा एखाद्या तरुणाला मिलिटरीमध्ये जायचे तर त्यांनी परमवीर चक्र ज्यांना ज्यांना मिळाले त्यांच्या स्टोरीज वाचल्या पाहिजेत. कोणाला पॉलिटिक्समध्ये जायचं तर त्यांनी अतिशय डिस्कवरी ऑफ इंडियापासून ते आत्ताचं मोदीपर्यंतच्या पुस्तकापर्यंत ग्लान्स तरी केला पाहिजे. तेव्हा तुम्हाला कळेल की हे सहजासहजी मिळालेलं नाही आहे, त्याच्या पाठीमागे तपश्चर्या आहे. आणि मी एक वाक्य नेहमी बोलतो, ते सगळेच बोलतात, मी बोलतो, तुम्हाला सक्सेसफुल माणूस जर भेटला तर त्यांनी कधीतरी आयुष्यात, तो पूर्ण वेळ वाचतो का नाही याची मला माहीत नाही, पण त्यांनी कधीतरी आयुष्यात अतिशय उत्कृष्ट वाचन केलेलं असतंच. मग तो राजकारणातला असो, तो समाजकारणातला असो, तो फिल्म इंडस्ट्रीतला असो का खेळातला असो, इवन खेळातला. आणि मी नावं म्हणजे भेटलोय त्यांना मी. आपल्याला वाटतं की मोठी लोकं वाचतात का, त्यांना वेळ मिळतो का? हो, वाचतात, कारण त्यांना तिथे राहायचं असतं, त्यांना तिथे राहायचं असतं. आणि परत एक शेवटची विनंती की मला माहिती आहे आजकालच्या धकाधकीच्या जीवनात वेळ मिळत नाही, पण प्रवास करताना संध्याकाळी झोपायच्या पहिलं किंवा सकाळी कमीत कमी 6 ते 10 मिनटं आपण 6 मिनटं तरी वाचन करावं, अशी माझी नम्र विनंती राहील. आणि आम्ही त्याच्यासाठी एक छोटासा उपक्रम जसा मी सुरुवातीला सांगितलं तसा आत्ता राबवतोय, आणि तो म्हणजे ग्रामीण भागातल्या शाळांमध्ये क्लासेसमध्ये वाचनालय उघडतोय, 3री ते 8वी. तिथेही हाच प्रयत्न आहे की माझ्या मुलीला कोणत्याही दिवशी मी अग्निपंख विकत आणू शकतो, पण माझा जो काउंटरपार्ट ग्रामीण भागात आहे त्याच्या मुलीला तो आणेल का नाही माहीत नाही मला, कारण मला माहिती आहे अडचण काय आहे. ती अडचण ही आहे की महाराष्ट्र जरी आपण घेतला तर 36 जिल्ह्यापैकी 28 जिल्ह्यामध्ये पुस्तकाचं दुकान आहे. जिल्ह्यात, तालुका गाव तर सोडून द्या, निगेटिव्ह बोलत नाही आहे, मला सांगायचं आहे काय, मग त्या वयामध्ये त्या मुलीला ते जर पुस्तक वाचायला नाही मिळालं तर ती त्याच्यापासून कायमची वंचित राहणार. म्हणून तो आम्ही छोटासा उपक्रम राबवतोय की त्या मुलीला त्या वयामध्ये ते पुस्तक देण्याचा प्रयत्न. मग त्यात अग्निपंख आहे, त्यात बटाट्याची चाळ पण आहे, त्यात sudha murthy आहेत, त्यात सुनीता विल्यम्स पण आहे, त्यामध्ये बोक्या सातबांडे पण आहे, त्यात नापास मुलांची गोष्ट पण आहे. अशी ती सगळी पुस्तकं तिथे आम्ही देण्याचा छोटासा एक प्रामाणिक प्रयत्न करतोय. आणि ह्या भारतामध्ये जे जे कुणी वाचन संस्कृतीवरती काम करतंय त्या सर्वांची माहिती आमच्या वेबसाईटवरती ठेवलेली आहे. आम्हाला वाटतं की आम्ही लई भारी करतो, नाही, भयंकर लोक आपापल्या जागी वाचन संस्कृती जिवंत ठेवण्यासाठी काम करतोय. तर त्याचा मी एक छोटासा कण आहे, थोडंसं वाचतोय आणि थोडंसं ते पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. मित्रांनो, ह्याचबरोबर ना जेव्हा मी भारतभरात फिरतो त्यावेळेला ना मला अतिशय छान छान लोकं भेटतात आणि मला एक लक्षात आलं त्यावेळेला की हेही सगळे वाचतात. एकदा मी IIM अहमदाबादमध्ये होतो, तिथे एक professor anil gupta म्हणून आहेत, ऋषितुल्य व्यक्तिमत्व, ऋषितुल्य व्यक्तिमत्व. तर त्यांना मी जे काम करतो ते भयंकर आवडलं. त्यांनी मला त्यांच्या कामाबरोबर जोडून घेतलं. ते म्हणाले तुझ्या कामाबरोबर मी जोडून होतो, पण मला त्यांनी एक अट घातली, मी सांगतोय ते हे अनसंग हिरो पुस्तक तुला वाचावंच लागेल. आणि त्यांनी काय केलं होतं, पदयात्रा काढून ग्रामीण भागामध्ये जे इनोव्हेशन करतात त्याचं सगळं डॉक्युमेंटेशन केलं होतं आणि ते मला वाचायला सांगितलं. माझं कंप्लीट बघण्याचा दृष्टिकोन बदलला. म्हणजे ते वर्षानुवर्ष चालतात आणि अंडरस्टँड करतात की कोण कुठे चांगलं काम करतंय, कोण कुठे इनोव्हेशन करतंय आणि त्याची माहिती बघा. कंप्लीट माझा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. एकदा मला नशिबाने शरद जोशी साहेबांना भेटायला मिळालं होतं, तेव्हा त्यांनी मला अंगारवाटा वाचायला दिलं. आणि माझं परत ॲग्रिकल्चर, जरी माझा विषय रुरल असला तरी ॲग्रिकल्चर विषयीचं बघण्याचा दृष्टिकोन कम्प्लिटली बदलला. त्याचं कारण काय, एक IAS officer आणि स्वतः केलं जाऊन त्यांनी तिथे स्वतः जमीन घेतली, स्वतः करून दाखवलं. ते सक्सेस झालं नाही सक्सेस झालं, बरोबर होतं नाही बरोबर होतं, मला ह्यात जायचं नाही, पण ज्या विषयात मी काम करतो ग्रामीण भागात त्याचं मला माहिती झाली पाहिजे, म्हणून मला त्यांनी अंगारवाटा वाचायला सांगितलं. मी वाचलं. माझी आई फार शिकलेली नव्हती, पण हे मी सगळं करतो बघून तिलाही स्फुरण आलं आणि तिने एक पुस्तक लिहिलं स्वतःच्याच नावाचं, माणिक, तिचं नाव माणिक होतं. आणि काय लिहिलं असेल तिने त्याच्यात, तिला ना मला जेव्हा थोडे माझं बरं झालं त्यावेळेला मी तिला भारतभरात आणि जगभरात फिरवलं. मग तिने ते सगळं कंपॅरिझन केलं की एका छोट्या गावातनं आलेली एक महिला की जिने कधी आयुष्यात सायकल बघितली नव्हती का काही बघितलं नव्हतं, ती आयफल टावरविषयी लिहिलं तिने. बघा ऑब्झर्वेशन ते. आणि मला ती सारखी म्हणायची, हे बघ प्रदीप, सगळ्यांना सगळं जमणार नाही आहे, पण जेवढं जमतं तरी आपण केलं पाहिजे. तसंच म्हणूनच मी विनंती करतो की जे जमतंय, जे समजतंय, आपले एक मल्हार अरणकल्ले म्हणून आपले एडिटर होते सकाळचे, त्यांनी सांगितलेली स्टोरी एक माझ्या कायम इथं डोक्यात फिट झालेली आहे. ते सासवडच्या जवळच्या भिवरी गावचे. तर ते म्हणायचे, ते पण अतिशय हंबल बॅकग्राऊंडमध्ये, तर म्हटले काही झालं तिकडं भेळ खाल्ली तरी तो जो कागद मिळायचा तो मी वाचायचो आणि तिथे शेजारी बसून राहायचो त्या भेळच्या दुकानाच्या, जे जी कागद मिळतील ती वाचायचो. हो, आता तर ती परिस्थिती नाही आहे. तुम्ही 2 लोकांना 5 लोकांना जरी म्हणाले मला पुस्तक वाचायचं तरी आपल्याला ते मिळू शकतं, काही अडचण नाही. एकदा माझ्या नशिबाने तुम्ही जरूर, म्हणजे मला त्या माणसाचा इतका आधार आहे की त्याला प्रमाण नाही आहे, दिलीप पाडगावकर.
टाइम्स ऑफ इंडियाचे चीफ एडिटर. आणि बघा, त्या व्यक्तीने 5 पुस्तकांची यादी दिली होती. त्यात मला आश्चर्य वाटलं, एक गॅझेट मला वाचायला दिलं होतं. त्या गॅझेट वाच प्रदीप, तुला कळायला पाहिजे की ह्याची यंत्रणा चालती कशी. तू 2-3 हाय एंड पुस्तकं होती, खरोखर मला ती फार काही कळाली नाहीत, पण त्यांनी काही फरक पडला नाही, तोटाही झाला नाही, तोटाही झाला नाही. मी त्यांना जाऊन सांगितलं परत, कारण त्यातलं एक पुस्तक होतं एशियन कंट्रीजमध्ये कशा प्रकारच्या डाळी बनवल्या जातात, म्हणजे दाल फ्राय. आणि तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, त्यात एक सेंटेन्स होतं, मला वाटतं पहिलं दुसरं सेंटेन्स होतं मोठ्या अक्षरात, आपल्या या एशियन कंट्रीमध्ये 2500 प्रकारची डाळ फ्राय बनवली जाते. आता हे नॉलेज झालं. आता हे मी जेव्हा कधीतरी 10-20 लोकांच्यात, 50-100 लोकांच्यात बोलीन, त्यावेळेला माझ्याविषयी माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला असेल. अख्खं पुस्तक तर मला कळालं पण नाही नीट त्यातलं, कारण बाकीच्या ज्या स्टोरीज होत्या त्या माझ्या संबंध नव्हत्या. आणि बघा, एक chief editor talking about dal fry. त्यामुळे आपण स्वतःला जे अडकून घेतो ना बऱ्याच वेळेला की माझं ही आवड आहे, माझी ती निवड आहे आणि मी तेवढंच वाचणार, नाही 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 नाही, आपण वाचलं पाहिजे, बघितलं पाहिजे. आणि प्रत्येक वेळेला मी तेच म्हणतोय की सगळ्यांना सगळे मिळेल नाही, जे मिळते जे वाचलं त्याचं जर आपण इंटरप्रिटेशन केलं तर तुम्ही उद्याचे उत्कृष्ट लेखक होऊ शकता, तुम्ही उद्याचे उत्कृष्ट समीक्षक होऊ शकता. आणि ते सगळं काही आपण मिळो ना मिळो त्याचा काही फरक पडत नाही आहे. एक सक्षम भारतीय होण्यासाठी वाचन हे आवश्यक आहे आणि आपल्या संस्कृतीत आहेच ना पहिल्यापासून. म्हणजे बघा, महाभारत जेव्हा लिहिलं गेलं ते एकच असं एपिक आहे की ज्याच्यामध्ये 1200 कॅरेक्टर आहेत. 1200 हे आहे, हे आपल्याच देशात आहे. 1200 कुठल्याही एपिकमध्ये एवढे कॅरेक्टर नाही आहेत. महाभारत आपण थोडं थोडं वाचतो, आपण कट अँड पीसेसमध्ये वाचतो. चेसवरती ह्या जगात 20,000 पुस्तकं आहेत, पण रिलेट केलं पाहिजेत ना त्याला, म्हणजे काहीतरी इम्पॉर्टन्स आहे त्याचा. परत तेच सगळे आपण मोठे चेसचे प्लेअर होऊ शकणार नाही आहे. सो डायव्हर्सिफाईड. atul kahate हे नाव जेव्हा तुमच्या डोळ्यापुढे येतं त्यावेळेला तुम्हाला स्पेस आणि हे म्हणजे ते तुम्हाला अक्षरशः वाटतं की तुम्ही तिकडे अनुभवताय, इतकं छान लिहितात. पण मला आश्चर्य वाटलं जेव्हा मी त्यांना भेटलो, त्यांनी मला जवळजवळ 3-3,500 पुस्तकं डोनेट केली. ते काय म्हणाले तेव्हा मला कळालं की त्यांनी क्रिकेटवर पण उत्कृष्ट पुस्तकं लिहिलेली आहेत. म्हणजे काय होय, एक व्यक्ती स्पेसवर पण लिहिते, अच्युत गोडबोले, आणि ते लिहितात, आणि त्यांनी क्रिकेटवर पण पुस्तक लिहिलेलं आहे. सगळ्या सेगमेंटला आपण टच करण्याचा प्रयत्न केला. सगळीकडे वाचन हे आवश्यक आहे. 6, 60 का 6 तास हा डिसिजन तुमचा, पण वाचलं पाहिजे.
स्वतःला समृद्ध करण्यासाठी वाचलंच पाहिजे. अगदी तुम्हाला दुर्गा भागवत वाचायची आहे का अगदी एक काही साधं एखाद्याने लिहिलेलं पुस्तिका वाचायची आहे, काहीही फरक पडत नाही. अरविंदरावांना मी एकदा म्हणालो, जगतापांना, ते तर किती छान लिहितात वाचतात, तर काय म्हणजे मी सांगायची आवश्यकताच नाही आहे. मी त्यांना म्हटलं मुलांसाठी काहीतरी लिहून पाठवा. त्यांनी पाठवलं. त्यांना विचारा किती पत्र गेली मुलांची, हजारात. मला तुम्ही बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि मुख्यतः बोल भिडू हा जो तुम्ही बुकमार्कचा उपक्रम राबवताय ही नीड ऑफ the our आहे. मी सांगण्याची काही खरं आवश्यकता नाही आहे, पण खरोखर ही नीड ऑफ the our आहे आणि हे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत जावं एवढीच मी विनंती करेल. व त्यासाठी बोल भिडूचे जे सगळे टीम मेंबर्स आहेत त्यांचे परत एकदा आभार, नम्र आभार, आभार, आभार. Thank you.